जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील सौ अलका समेळ चव्हाण यांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी स्वातंत्र्यदिनी जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय. समेळ कुटुंबाच्या मालकीच्या पाली बुद्रुक येथील शेतजमिनीत ओलिएंडर फार्मचे मालक वीरेन आहुजा यांनी त्यांच्या जमिनीतून नैसर्गिक वाहणाऱ्या प्रवाहाच्या ठिकाणी कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे नैसर्गिक प्रवाह अडवून मोठा तलाव बांधून त्याची उंची वाढवली आहे. त्यामुळे पिकत्या शेतात पाणी जाऊन शेतीचं मोठं नुकसान झालंय. तसंच व्यवसायाचं देखील मोठं नुकसान झालंय. या मागणीसाठी वृद्ध आईसोबत अलका समेळ यांनी आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर प्रशासनाच्या आदेशानं कारवाई म्हणून एकदा तोडलेली तलावाची बेकायदेशीर भिंत पुन्हा बांधण्यात आली. मात्र नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी यावर कोणतीही भूमिका घेतली नाही, असा आरोप सौ समेळ यांनी केलाय. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना आणली, पण स्वतः सक्षमपणे उभ्या राहिलेल्या माझ्यासारख्या बहिणीवर अन्याय केला जातोय. आपल्याला न्याय मिळावा यासाठी झेंडा वंदनानंतर जलसमाधी घेणार असल्याचा इशारा सौ अलका समेळ चव्हाण यांनी दिलाय.
काय नेमकी परिस्थिती आहे, आपल्यावर अन्याय कशा पद्धतीनं झाला आहे आणि जलसमाधीची वेळ आपल्यासारख्या वृद्धांवर का आली, काय सांगाल, काय कारण आहे?
आमचे शेजारी वीरेन आहुजा सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक यांनी त्यांच्या बेकायदा तलावाची उंची वाढवल्यामुळे आमच्या शेतामध्ये गेली 2.5 वर्ष पाणी आहे. त्यामुळे आमचे 3 हंगाम फुकट गेलेत. आम्ही त्याच्याविरुद्ध तहसीलदारांकडे दाद मागितली, त्यांच्या ऑर्डर्स मिळवल्या, पण त्यांनी कारवाई केली नाही. त्याच्यामुळे आम्हाला माझ्या आईला, 77 वर्षाच्या आईला घेऊन उपोषण करावं लागलं. तेव्हा त्यांनी फक्त थातूरमातूर कारवाई केली कारवाई, परंतु दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुन्हा भिंत बांधली. याचं कळवूनसुद्धा आता जवळजवळ महिना झाला, त्याचा पंचनामा तहसीलदारांनी केलेला नाही आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणून आणली, तुम्ही बहिणींना मदत करताय, सगळं मान्य आहे, परंतु ज्या माझ्यासारख्या बहिणी ज्या स्वतः सक्षम आहेत, स्वतः कमवून खात आहेत, त्या कुठल्याही सरकारी याच्याकडून काही मागत नाही आहेत, अशा बहिणींवर अशा उद्योजकांकडून किंवा भूमाफियांकडून त्रास होतोय, त्यांना मदत कोण करणार? आणि त्यांच्यावर जे चुका करतायत, जे न्याय देत नाहीत सामान्य माणसाला, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? हा माझा प्रश्न आहे. आणि मला ते दिसत नाही आहे म्हणून मी मला जलसमाधी घ्यायचं हे केलं, कारण ही आजची गोष्ट नाही, 2.5 वर्ष झाली मी.